जात आहेत जाता, जाता विरोधक जे जा आहे ते राजीनामा मागत आहेत कसं तुम्ही हे फोटो वगैरे राजीनामा का द्याचा या प्रश्नाचं उत्तर मला पाहिजे ना कारण आपल्याला लोकशाही व्यवस्थेमध्ये न्यायव्यवस्था सर्वोच्च व्यवस्था आहे व्यवस्थेने मला निर्दोष मुक्तता सहा वर्षापूर्वी केलेली आहे मला वाटत नाही की हे कोण का बोलतायत आणि आत्ता का आलं पुढं मला माहिती नाही पण एखादा सामान्य कुटुंबातला एखादा मुलगा पुढे येतो चार वेळा आमदार होतो मंत्री होतो प्रचंड संघर्षातून आत्तापर्यंत माझ्यावर तीस बत्तीस गुन्हे असे बोगस दाखल झालेले आहेत त्याच्यावर मी फाईट केलेली आहे लढाई करून आलो आहे त्यामुळं सामान्य कुटुंबातल्या मुलांना राजकारण करायचं नाही असा यांचा मुद्दा आहे की ते प्रस्थापितांनी केलं पाहिजे असं त्यांना वाटतं शिवसेना नेते संजय राऊत हे असं म्हणत आहेत की सर्व सर्व नेते जे आहेत त्यांची तपासणी केली जाणली पाहिजे संजय राऊतांच्यावर पण काही आरोप आहेत असं मला माहिती आहे मी त्याविषयी जाणार नाही पण मी एवढंच सांगेन आपल्याला की न्यायव्यवस्थेने निर्णय दिलेला आहे मी संजय राऊत वर संबंधितांच्या प्रस्ताव आणणार आहे आणि त्यांच्यावर एफ आय आर दाखल करणार आहे दावा अक्षर ती महिला जी आहे ते उपोषणावर बसणार आहे कशा बघता तुम्ही माहिती नाही पण मी एक सांगतो तीच महिला असत नाही कोणतीही महिला असेल त्यांच्यावर असं काही त्यांना प्रयत्न झाला आहे कारवाई झाली पाहिजे